नमस्कार, SK news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आज राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट समोर आली आहे. पहिल्या टप्प्यानंतर आता 17वा हप्त्याचा दुसरा टप्पा आजपासून अधिकृतपणे सुरू करण्यात आला असून या टप्प्यात 1 कोटीहून अधिक पात्र महिलांच्या बँक खात्यात नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून ज्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला नव्हता, त्या महिलांसाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी ठरत आहे. शासनाने हप्त्याचे वितरण एकाच दिवशी न करता टप्प्याटप्प्याने करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून DBT प्रक्रियेत कोणतीही तांत्रिक अडचण येऊ नये आणि सर्व पात्र महिलांपर्यंत रक्कम सुरक्षितपणे पोहोचू शकेल. दुसऱ्या टप्प्याच्या सुरुवातीपासूनच अनेक महिलांना खात्यात पैसे जमा झाल्याचे SMS alert मिळू लागले असून यामुळे नोव्हेंबर हप्त्याची प्रतीक्षा संपत चालली आहे. दुसरा विशेष बाब म्हणजे काही महिलांना यावेळी 1,500 ऐवजी थेट 3,000 जमा होत असल्याचेही दिसून येत आहे. तसेच याची जोरदार चर्चा सुरू आहे. यामागचे कारण म्हणजे ज्या महिलांना मागील म्हणजेच 16वा हप्ता कोणत्याही तांत्रिक कारणामुळे मिळालेला नव्हता, अशा महिलांना आता 16वा आणि 17वा हप्ता एकत्र दिला जात आहे. त्यामुळे या महिलांना नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच मोठा आर्थिक दिलासा मिळत आहे. लाडकी बहीण योजना म्हणजे नेमकं काय, पाहूया सविस्तर. माझी लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली महत्त्वाची सरकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500ची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT माध्यमातून दिली जाते. लाडकी बहीण योजना 17वा हप्ता संदर्भात राज्यभरात हप्त्यांचे वितरण आता स्थिर गतीने पुढे जात असून दुसऱ्या टप्प्यात समाविष्ट असलेल्या लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळू लागला आहे. पहिल्या टप्प्यातील वितरणानंतर उर्वरित पात्र महिलांचा समावेश करून DBT माध्यमातून रक्कम खात्यात पाठवली जात आहे. या टप्प्यात अनेक महिलांना थेट 1,500 जमा होत असून काही प्रकरणामध्ये मागील हप्ता प्रलंबित असल्यास दोन हप्त्यांची रक्कम एकत्र मिळत आहे. टप्प्याटप्प्याने राबवली जाणारी ही प्रक्रिया लाभार्थी महिलांपर्यंत आर्थिक मदत सुरक्षितरित्या पोहोचवण्यासाठी करण्यात येत असून Maharashtra सरकारकडून लाभार्थ्यांनी आपले बँक व अर्ज तपशील नियमितपणे तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या महिलांना मिळेल 3,000 रुपये, पाहूया सविस्तर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांना 3,000 मिळत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
हा अतिरिक्त लाभ त्या महिलांना मिळत आहे ज्यांना यापूर्वी 16वा हप्ता कोणत्या तरी तांत्रिक कारणामुळे मिळू शकला नव्हता किंवा ज्यांचा मागील हप्ता उशिरा मंजूर झाला होता. अशा परिस्थितीत 16वा आणि 17वा हप्ता एकत्र दिला जात असल्याने संबंधित महिलांच्या बँक खात्यात थेट 3000 जमा होत आहेत. मात्र हा लाभ सर्व महिलांना मिळत नाही, तर फक्त थकीत हप्ता असलेल्या पात्र महिलांनाच दिला जात आहे. DBT प्रणालीद्वारे टप्प्याटप्प्याने रक्कम पाठवली जात असून Maharashtra सरकारकडून लाभार्थी महिलांना आपले पेमेंट स्टेटस व बँक तपशील नियमितपणे तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पात्रता व अटी. 17वा हप्त्याचा लाभ मिळण्यासाठी महिलांनी खालील पात्रता अटी पूर्ण केलेल्या असाव्यात. नंबर 1, महिला Maharashtra राज्याची कायमस्वरूपी रहिवासी असावी. नंबर 2, वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावे. नंबर 3, अर्जाची स्थिती व्हेरीफाईड असावी. नाव अधिकृत लाभार्थी यादीत असणे आवश्यक आहे. नंबर 5, बँक खाते स्वतःच्या नावावर असावे. नंबर 6, बँक खाते आधारशी लिंक आणि DBT active असावे. नंबर 7, महिला आयकर भरणारी नसावी आणि केंद्र किंवा राज्य शासनाच्या नियमित नोकरीत नसावी. याचा स्टेटस कसा तपासायचा? महिला खालील टिप्स वापरून आपला हप्ता स्टेटस तपासू शकतात. अधिकृत वेबसाईटला भेट द्या, लॉग इन करा, डॅशबोर्ड ॲप्लिकेशन सबमिटवर क्लिक करा, ॲक्शनमधील र चिन्हावर क्लिक करा. 17व्या हप्त्याचा स्टेटस स्क्रीनवर दिसेल. पैसे जमा झाले नाही तर काय करावे, पाहूया समोर. जर अद्याप खात्यात पैसे जमा झाले नसतील तर महिलांनी आपण दुसऱ्या टप्प्यात समाविष्ट आहोत का ते तपासावे. आधार, बँक लिंक आणि DBT स्थिती तपासावी. अर्ज पेंडिंग, रिजेक्टेड तर नाही ना हे पाहावे. वितरण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू असल्यामुळे काही काळ प्रतीक्षा करावी. लाडकी बहीण योजना 17वा हप्ता अंतर्गत दुसरा टप्पा सुरू असल्यामुळे राज्यातील 1 कोटीहून अधिक महिलांना नोव्हेंबर महिन्याचा 1500 रुपये हप्ता मिळत आहे. यासोबतच 16वा हप्ता न मिळालेल्या काही महिलांना 3000 एकत्र मिळत असल्याने त्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळत आहे. पात्र महिलांनी घाई न करता आपला पेमेंट स्टेटस नियमित तपासावा आणि आवश्यक अटी पूर्ण आहेत याची खात्री करावी. तसेच ही बातमी जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट्स येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.